शुक्रवार सकाळपासून काही बातम्यांनी देशाच्या राजकारणात मोठी खळबळ उडवून दिली आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी लिहिलेल्या एका पुस्तकातल्या दाव्यांची चांगली चर्चा होते. नरकातला स्वर्ग या पुस्तकातून संजय राऊत यांनी अनेक खुलासे केलेत. त्यात त्यांनी पंतप्रधान narendra modi आणि गृहमंत्री amit shah यांच्याबद्दल अनेक धक्कादायक गोष्टी सांगितल्या आहेत. वीस बावीस वर्षांपूर्वी झालेलं गुजरातमधलं गोध्रा हत्याकांड आणि त्यानंतर गुजरातमध्ये झालेल्या दंगली देशानं पाहिल्या. पण या दंगलीनंतर गुजरातचे तत्कालीन मुख्यमंत्री narendra modi आणि गृहराज्यमंत्री amit shah मोठ्या अडचणीत आले होते. त्यावेळी sharad पवार आणि बाळासाहेब ठाकरेंनी त्यांना संकटातून सोडवलं होतं असं राऊतांनी आपल्या पुस्तकात सांगितलंय. पत्राचाळ घोटाळा प्रकरणात जेलमध्ये असताना राऊतांनी हे पुस्तक लिहिलंय. बाळासाहेबांच्या एका फोनमुळं amit shah वाचले, शरद पवारांच्या ठाम भूमिकेमुळं नरेंद्र मोदींची अटक टळली असे दावे संजय राऊतांनी या पुस्तकातून केलेत. राऊतांच्या या दाव्यांवरून महायुतीच्या नेत्यांनी त्यांच्यावर टीकासुद्धा केली आहे. गुजरात दंगलीनंतर नक्की काय घडलं होतं? राऊतांनी आपल्या पुस्तकातून केलेले दावे नक्की आहेत काय? त्यावेळी बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवारांचा मोदी शहांना वाचवण्यात रोल काय होता, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. राऊतांनी पुस्तकातून केलेल्या दाव्यांची सुरुवात ही गुजरात दंगलींशी जोडलेली आहे. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार दोनला गुजरातमधील गोध्रा शहरात साबरमती एक्सप्रेस ट्रेनला आग लावण्यात आली. या ट्रेनमध्ये अयोध्येहून परतणारे हिंदू तीर्थयात्री, विशेषतः कारसेवक प्रवास करत होते. गोध्रा स्थानकाजवळ काही लोकांनी स्लीपर कोच एस सिक्समध्ये पेट्रोल ओतून आग लावली, ज्यामुळं एकोणसाठ प्रवाशांचा होरपळून मृत्यू झाला. या घटनेनंतर गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणावर दंगली उसळल्या, ज्यात शेकडो लोकांचा बळी गेला आणि हजारो लोक जखमी आणि बेघर झाले. या दंगलींमुळं संपूर्ण देशात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. त्यावेळी narendra modi हे गुजरातचे मुख्यमंत्री होते. या दंगलींनंतर मोदींवर अनेक आरोप झाले. मुख्यमंत्री असूनही मोदींनी दंगल रोखण्याऐवजी प्रोत्साहन दिल्याचे आरोप त्यावेळी मोदींवर करण्यात आले. मुख्य म्हणजे त्यावेळी भाजपचं वरिष्ठ नेतृत्वही मोदींवर नाराज असल्याच्या बातम्या येत होत्या. तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयींनी या दंगलीनंतर गुजरातला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला होता. तेव्हा त्यांची एक पत्रकार परिषद चांगलीच गाजली होती. त्या पत्रकार परिषदेत त्यांनी राजानं राजधर्माचं पालन केलं पाहिजे असा अप्रत्यक्ष आदेशच मोदींना दिला होता. त्यावेळी मोदींनी आम्हीही तेच करतोय असं पत्रकार परिषदेतच सांगितलं होतं. तेव्हा मोदींबाबत वरिष्ठ भाजप नेतृत्वाच्या मनात कटुता असल्याचं सतत सांगितलं जात होतं. मोदींच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा घेण्याची ही मागणी त्यावेळी भाजपच्या एका गटाकडून होत होती असं सांगण्यात आलं होतं. त्यामुळं मोदींच्या पाठीशी त्यांचं शीर्ष नेतृत्वही उभं नसल्याच्या बातम्या येत होत्या. दरम्यान गुजरात दंगलीनंतर डिसेंबर दोन हजार दोनमध्ये गुजरात विधानसभेच्या निवडणुका होणार होत्या. दंगलींचे पडसाद या निवडणुकीवर उमटतील अशा शक्यता वर्तवण्यात येत होत्या.
पण त्यावेळी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात भाजपनं गुजरातमध्ये प्रचंड बहुमत मिळवलं आणि नरेंद्र मोदी पुन्हा एकदा गुजरातचे मुख्यमंत्री झाले. पण दोन हजार चारमध्ये केंद्रात सत्ता बदल होऊन देशात युपीएची सत्ता आली. तेव्हाही मोदींच्या मागे या गुजरात दंगलीच्या चौकशीचा ससेमिरा चालू होता. या संदर्भातच संजय राऊत यांनी त्यांच्या नरकातला स्वर्ग या पुस्तकात दावा केलाय. मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना केंद्र सरकार आणि गुजरात सरकारमध्ये संघर्ष सुरू होता. गोध्रा हत्याकांड दरम्यान सीबीआयसह अनेक चौकशांचा ससेमिरा मोदी शहांच्या मागे लागला होता. यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री नरेंद्र मोदी आणि तत्कालीन गृहराज्यमंत्री अमित शहा हे पुरते फसले होते. परिस्थिती एवढी गंभीर झाली होती की नरेंद्र मोदी मुख्यमंत्री असल्यामुळं कारवाईचा रोख मोदींवर होता. मोदींना दंगली प्रकरणी अटक करण्यापर्यंतची परिस्थिती होती. पण त्यावेळी शरद पवारांनी एका कॅबिनेटमध्ये मोदींसाठी एक ठाम भूमिका मांडली. राजकीय मतभेद असले तरी लोकशाही मार्गानं निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांना अटक करणं हे योग्य ठरणार नाही, अशी भूमिका पवारांनी त्यावेळी मांडली होती. पवारांच्या या भूमिकेला काही सहकाऱ्यांनी मूकसंमती दिली आणि त्यामुळं मोदींची होणारी अटक टळल्याचा उल्लेख राऊतांनी आपल्या पुस्तकातून केलाय. त्याच दरम्यान अमित शहा हे सोहराबुद्दीन शेख फेक एन्काउंटर प्रकरणात आरोपी होते. दोन हजार पाचला गुजरातच्या सोहराबुद्दीन शेख आणि त्याच्या पत्नी कौसरबी यांची फेक एन्काउंटरमध्ये हत्या करण्यात आली होती. सोहराबुद्दीन शेखला दहशतवादी ठरवून गुजरात पोलिसांकडून त्याला मारण्यात आल्याचे आरोप त्यावेळी झाले होते. यामुळं गुजरात पोलीसमधील अनेक वरिष्ठ अधिकाऱ्यांची चौकशीही सीबीआयनं केली होती. त्यावेळी गृहराज्यमंत्री असलेल्या अमित शहांवर हत्या, कट रचणं आणि पुरावे नष्ट करणं असे गंभीर आरोप लावण्यात आले होते. अमित शहांवर सीबीआयची टांगती तलवार होती. त्यांना दोन हजार दहामध्ये अटकही झाली होती. दोन हजार बारापर्यंत शहांना गुजरातमधून तडीपार करण्यात आलं होतं. पुढं डिसेंबर दोन हजार चौदामध्ये अमित शहांना सीबीआय विशेष न्यायालयानं क्लीन चिट दिली. पण त्यावेळी बाळासाहेब ठाकरेंमुळं अमित शहा वाचले असा दावा संजय राऊतांनी आपल्या पुस्तकात केलाय. राजा का संदेश साफ है या प्रकरणात संजय राऊत यांनी या संदर्भातील माहिती दिली आहे. दोन हजार पाचमध्ये केंद्रात युपीए सरकार होतं आणि दंगलीतील काही निर्घृण गुन्ह्यांचा तपास सीबीआय करत होती. त्यावेळी नरेंद्र मोदी अमित शहांना मदत करू शकत नव्हते, पण बाळासाहेबांनी अमित शहांची मदत केली. बाळासाहेबांनी केलेली मदत कोणत्याही कायद्याच्या चौकटीत बसत नव्हती. त्यावेळी शहांना तात्पुरता जामीन मिळाला होता आणि त्यावरून अनेक प्रश्न निर्माण झाले होते. त्यामुळं अमित शहा जास्तच अडचणीत सापडले. तेव्हा अमित शहांना तुमची मदत फक्त एकच व्यक्ती करू शकते, ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे, असं कोणीतरी सुचवलं.
मग एकदा भर दुपारी अमित शहा लहानग्या जय शहाला घेऊन मुंबई विमानतळावर उतरले. विमानतळावरून काळी पिवळी टॅक्सी पकडून ते वांद्र्याच्या दिशेनं निघाले. शहांनी ड्रायव्हरला मातोश्रीच्या मुख्य गेटवर सोडायला सांगितलं, पण मातोश्री आणि कलानगर परिसराला त्यावेळी छावणीचं स्वरूप प्राप्त झाल्यानं कलानगरच्या मुख्य गेटवरच शहांना अडवून ठेवण्यात आलं होतं. मी गुजरातचा आमदार आणि माजी मंत्री असून साहेबांना तात्काळ भेटायचंय असा निरोपही शहांनी दिला होता. अमित शहा घामाघूम होऊन गेटवर थांबले होते, पण मातोश्रीवरील सुरक्षेच्या कारणांनी शहांचा निरोप आत गेला नाही. नंतर बाळासाहेबांना ही गोष्ट कळल्यानंतर दुसऱ्या दिवशी शिवसेना प्रमुखांनी त्यांना संध्याकाळची वेळ दिली होती. अमित शहा बाळासाहेबांना भेटले. गुजरात दंगलीत केलेल्या हिंदुत्ववादी कामाची शिक्षा आता आपल्यासह आपल्या कुटुंबियांनाही भोगावी लागत असल्याची दर्दभरी कहाणी शहांनी बाळासाहेबांना सांगितली. मी अडचणीत आहे, अमुक अमुक न्यायमूर्तींसमोर केस सुरू आहे, मी तडीपार आहे, असं सगळं अमित शहांनी बाळासाहेबांना त्यावेळी सांगितलं. त्यावर मी काय करू असा प्रश्न बाळासाहेबांनी अमित शहांना केला होता. तेव्हा आप बात करेंगे तो न्यायमूर्ती आपकी बात मान लेंगे, तुमचा शब्द ते खाली पडू देणार नाहीत असं शहा त्यांना म्हणाले. शहांचा विषय समजून घेतल्यानंतर बाळासाहेबांनी एक फोन केला. आता हा फोन कोणाला केला हे सांगणं नैतिकतेला धरून नाही असं राऊतांनी पुस्तकात म्हटलंय. बाळासाहेब मनोहर जोशींच्या फोनवरून अमित शहांच्या प्रकरणाशी संबंधित व्यक्तीसोबत बोलले. तुम्ही कोणत्याही पदावर बसलेले असू द्यात, पण तुम्ही सुद्धा हिंदू आहात हे विसरू नका. बाळासाहेबांनी संबंधित व्यक्तीसोबत असा थेट संवाद केला. बाळासाहेबांच्या या एका फोनमुळं अमित शहा यांच्या जीवनातल्या आणि राजकीय प्रवासातल्या बहुतेक अडचणी दूर झाल्या. पण त्यानंतर अमित शहांनी पुढे काय केलं हे अख्ख्या जगानं पाहिलं. शिवसेना आणि ठाकरे कुटुंबियांशी अमित शहा निर्घृणपणे वागल्याची भावना या पुस्तकातून संजय राऊतांनी मांडली आहे. राऊतांनी नरकातला स्वर्ग या पुस्तकातून केलेल्या या दाव्यांमुळं माध्यमांमध्ये अनेक प्रतिक्रिया उमटू लागल्यात. आधी शिवसेनेत असणारे छगन भुजबळ म्हणाले की मी एकोणीसशे ब्याण्णवला शिवसेना सोडली आणि दोन हजारच्या नंतर मोदी हे मुख्यमंत्री झाले, त्यामुळं बाळासाहेबांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मदत केली का याबद्दल मला काहीही माहिती नाही, पण त्या काळी बाळासाहेब ठाकरे, नरेंद्र मोदी, लालकृष्ण अडवाणी यांनी हिंदुत्वाची भूमिका मांडली होती, त्यामुळं कदाचित असे काहीतरी घडले असेल असं भुजबळांनी सांगितलं. पण शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट आणि भाजपच्या चित्रा वाघ यांनी यावरून राऊतांवर टीका केली आहे. नरकातला स्वर्ग हे पुस्तक संजय राऊतांना जेलमध्ये पडलेलं स्वप्न आहे अशी टीका शिरसाटांनी केली. आता मोदींना शरद पवारांनी त्यावेळी अटक होण्यापासून वाचवल्याचा केलेला दावा यामध्ये खरंच तथ्य आहे का असे अनेक प्रश्न आता उपस्थित झालेत. त्यावेळी खरंच युपीएच्या कॅबिनेटची बैठक झाली होती का याबाबत कोणतेही पुरावे सध्या तरी उपलब्ध नाहीत. तसंच अमित शहांनी बाळासाहेबांची भेट घेतली होती का, त्यांच्यात चर्चा झाली होती का याबद्दल भाजप किंवा शहांकडून कोणतंही स्पष्टीकरण अद्याप देण्यात आलेलं नाही.
मोदी शहांना या प्रकरणातून क्लीन चिटही देण्यात आली आहे. पण राऊत आपल्या दाव्यांवर मात्र ठाम आहेत. नरकातला स्वर्गमध्ये मी जे काही लिहिलंय त्याला मी गौप्यस्फोट समजत नाही, कारण मी लिहिलेल्या घटना शंभर टक्के खऱ्या आहेत. ज्यांनी आम्हाला तुरुंगात टाकलं त्यांना शरद पवार आणि बाळासाहेब ठाकरेंनी त्यांच्या अडचणीच्या वेळी कशी मदत केली हे मला तुरुंगात असताना आठवलं, कारण त्यामधल्या अनेक घटनांचा मी साक्षीदार आहे. अनेक गोष्टी मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेल्या आहेत आणि त्या गोष्टी लोकांसमोर आणणं हे नैतिकतेला धरून आहे. महाराष्ट्रातील प्रमुख नेते असणारे बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार या नेत्यांचं राजकारण न पाहता मदत करण्याचा स्वभाव मी या पुस्तकातून मांडलाय. पण त्यांनी ज्यांना मदत केली ते मदतीला किती जागले आणि या प्रमुख नेत्यांचे पक्ष कसे फोडले, माणसं कशी फोडली, बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवारांनी केलेल्या उपकाराची फेड मोदी शहांनी अपकारानं केली असा थेट आरोप संजय राऊतांनी केलाय. एकंदरीतच राऊतांनी नरकातला स्वर्ग या पुस्तकातून केलेल्या दाव्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं? या दाव्यांमध्ये खरंच तथ्य असू शकतं का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.